जय भीम मंडळी, जय शिवराय. कशा सर्वे मजेत ना? I hope तुम्ही सर्व मजेत असाल. आणि आज आहे रक्षाबंधन, त्यामुळे सर्वांना माझ्याकडून आणि माझ्या सर्व कुटुंबियाकडून रक्षाबंधनाच्या खूप खूप शुभेच्छा. तर आजचं स्पेशल काय आहे आमच्याकडे? आज स्पेशल आहे, अद्वैतच्या बहिणी आलेल्या आहेत, ओवी आणि रुची, माझ्या मोठ्या दिराच्या दोन्ही मुलीच आहेत. तर त्या दरवर्षी अद्वैतला राखी बांधतात आणि आता अनार्या पण आलेले आहे. अनार्याचं आहे फर्स्ट रक्षाबंधन. तर ह्यांचं बघा काय चाललेलं आहे, मी दाखवते. हाय करा पोरींनो. आणि अद्वैत शेट खेळणी काढतात, पसारा हे काही सांगायला नको. हे काढल्याशिवाय त्याचा दिवसच जाणार नाही. हे बघा आणि अनार्या बघा. अनार्या आज राखी बांधणार, दादाला राखी बांधणार है ना? हा, आणि दादा दादा काय देणार तुला? पैसे देणार गल्ल्यातले. तर मी आज काय स्पेशल बनवलं आहे, जेवणामध्ये पण स्पेशल केलेलं आहे. नॉनव्हेज केलं नाही, कारण एक खातं मुलांमध्ये, एक खात नाही. अद्वैतचा तर काय नॉनव्हेज फेवरेट आहे, पण रुची आमची नाही खात जास्त, म्हणून मी व्हेजच केलेलं आहे. तर व्लॉग कंटिन्यू करा. कसं रक्षाबंधन होत आहे, काय डिनरमध्ये केलेलं आहे, मी सगळं तुम्हाला दाखवते. तर व्लॉग कंटिन्यू करा. तर बघा, पनीरची भाजी केलेली आहे, चिकन समजून खा. चपाती केलेली आहे, भात केलेला आहे, डाळ केलेली आहे.
पनीर आहे.
डाळ केलेली आहे, भात आहे याच्यामध्ये, चपाती आणि पनीर आहेत. भूत, ही भूत बसलेले आहेत अद्वैत. आणि हे भूत मागतंय, पण या भूताला काय देणार नाही, तिला नंतर देणार चपाती. चला, वाढून घेतो. बघ बाय, भाजी तुला देऊ अजून. हे आमच्या रुचीचं ताट सर्व संपून डबल मागायला पाहिजे. भाजी टेस्ट करा आणि सांगा कशी झालेली आहे.
मला काय काय देणार काय? हाय हाय मौज करते.
चला, जेवून घ्या, जेवून घ्या आता, चला.
मस्त एकदम यम्मी आहे.
झाली चांगली?
मस्त एकदम.
बाई, पहिल्यांदा. कैसा लगा पनीर का सब्जी अद्वैत के पापा?
झकास.
का हो बिटवा तनिक નથી એવું. अर्धी गुजराती, अर्धी भैया लँग्वेज.
पनीर नाही दिला नाही मग म्हणे.
ए लाडू.
पनीर नाही दिला.
कसा कसा लाडू कसा?
तूने
तर मित्रांनो, आता मी एक रील काढले आणि अजून एक रील काढणार आहे. तर एवढी मस्त मजा येते ना.
दिल के रघु पे संग मेरे.
दिल पे चलाई चोरिया.
हा बघा लाडू बघा. ऍक्च्युली ना या गाण्यावर रील करायचं. थांबा दाखवते. रुची कसं दाखव.
हे बघ, असं मला येतं, मला येतं, मला दाखव. हे बघ, असं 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 नाही.
दिल के रघु पे संग मेरे, ओ दिल पे चलाई,
तूने टाणा ना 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 दिल पे चलाई.
ओ दिल पे चलाई छुरिया.
तर ना रुची बोलते, दीदी मला चांगलं येत नाही, तुला चांगलं येतं. तर ओवी म्हणते, मी काय ट्रेनमध्ये भीक मागायला
प्रॅक्टिस प्रॅक्टिस प्रॅक्टिस.
जाते का, काय प्रॅक्टिस करायला जाते? आणि हिचा बघा काय बाजार चाललाय. आमचा आहे तर आहे गोंधळ आणि हिचा सुद्धा आहे. काय खरं नाही. आणि पसारा बघा किती केलेला आहे.
वरच्या गाड्या दाखव.
हे बघा काय पसारा. हा.
आणि स्वतः पण पसरलेला आहे.
तर चला, आम्ही एक रील काढलेली आहे.
तुम्हाला भेटेल आजच्या आज पोस्ट झालेली. इंस्टाग्रामवर जाऊन आमची आयडी वर जाऊन बघू शकता तुम्ही लोक.
तर आम्ही एक रील आता अपलोड करते मी हा ब्लॉग झाल्यानंतर, आणि दुसरी पण आता व्हिडिओ काढतोय, रील काढतोय, ती मी उद्या पोस्ट करेल. तर असाच ब्लॉग कंटिन्यू करा. आम्ही खूप मस्त मजा करतोय आणि माझा जीव निघणार आहे. भांडी घासायचे, आंघोळ घालायचे, मालिश करायचे, कपडे धुवायचे, पाणी भरायचं आहे आणि रक्षाबंधन पण करायचे. तर बघू काय होतंय ते.
भांडी.
A few moments later.
तर फ्रेंड्स, ओवी आता तयार झालेली आहे. ओवीचा लुक बघा. उभी राहा. बघा, साडी वेअर केलेली आहे मस्त अशी.
कशी दिसते कमेंट मध्ये सांगा.
आणि मी आई बघा कशी रेडी झालेली आहे. आणि माझ्या अनार्याचं फर्स्ट रक्षाबंधन आहे, आहे ना?
बस.
हॅपी.
हाय कर, हाय कर, हाय.
आता दादा किती ओवाळणी टाकतोय, दादा किती ओवाळणी टाकतोय अनार्याला, आहे ना बाबू?
आणि अनार्याची फर्स्ट राखी.
आणि रुची पण रेडी झालेली आहे. रुची बघा, रुचीने पण छान असं हे केलेलं आहे. आणि मेन जो आजचा प्रमुख पाहुणा आहे
तो
अद्वैत बघा, एक नंबर ड्रेसिंग केलेले आहे. असा तिघींचा भाऊ रेडी आहे. बघू आता त्याचा खिसा खाली करणार आहेत बहिणी, आहे ना बाबू?
खिसा खाली करायचा ना दादाचा.
तर चला कंटिन्यू करा ब्लॉग.
आणि फर्स्ट राखीची राखी अद्वैतची, फर्स्ट अनार्याची राखी.
हा, अनार्यांनी राखी आणलेली आहे. ह्या दोघींची राखी जरा सरप्राईज आहे, त्यासाठी तुम्हाला ब्लॉग बघावा लागेल. हे घे, दादाला राखी बांधा.
घे घे घे.
घे.
असं
हे बघा, अशा प्रकारे ताट तयार केलेलं आहे. राखी, इथे कॅन्डल, कुंकू, कॅडबरी आणि आता स्वीट पण ठेवतोय. बघू अद्वैत काय घालेल, काय खाईल.
ते नको.
तर चला, कंटिन्यू करा ब्लॉग.
बस बाबू.
चला बसा. उशी घे उचलून, उशी ठेव तिकडे.
जा रुची.
रुची घेते पहिला. तू ओवाळ ना, तू व्यवस्थित टिक्का बिक्का लावशील ना.
आणि रुची.
ती त्याच्यावरच करेन.
आधी नंतर लागेल, तू घे आधी.
तू घे.
दे, मी काढते.
ह्याच्यात घातली साडी. मस्त तशी ते पण नाही येत मला.
व्यवस्थित हे कर. बस.
लाव लाव, थोडं मोठं लावलंस तरी काय नाही.
नको.
दीदी बघ इथं बघ.
अजून असं.
आता ओवाळ असा. ओवाळी ते भाऊराया, वेड्या बहिणीची वेडी.
असं हा तांदूळ फेक त्याच्यावर.
मार त्याच्या डोळ्यात.
राखी बांध आधी आणि मग काय त्याला कॅडबरी.
राखी बांध.
असं असतं का?
हां हां.
मी सकाळी मग दीपांशूला उलट केलं.
हा, उलट केलेस म्हणूनच हे केलं. ते व्यवस्थित ठेव तिला आता. जिभया नाही दाखवायच्या बोल.
मला द्या.
दीदी बघ इथं.
दे टाळी दे. Clap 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 clap.
थांब, स्टॉप कर, Stop कर.
द्या पाय त्यांचे.
तू लगेच हे केलं. ए, तू पड पाया बाबू, तू पडायचा.
पाय ठेव. नको.
दे पैसे दे ताटात. उभा राहा, उभा राहा.
नको नको
नको.
कशात ठेवले पैसे?
नको नको, राहू दे.
कशात ठेवले?
मलाच नाही माहित.
आईला खिश, आता काय खरं नाही, आता काय खरं नाही.
मला नाही, पैसे नाहीत.
नको. असू दे.
नको बाबू, नको.
नको असू दे.
ताटात, ताटात ठेवायचे, ताटात. हां, चलो,
ए,
जा ग.
बस तिथेच तिथेच बस.
व्हेरी गुड. बस खाली.
आता अजून एक आहे.
अजून अजून बाबू आहे.
अभी दूसरा खिसा खाली करने के लिए आई है. याचा नंबर लास्टला, ती लास्ट आली ना. पहिले या दोघे आल्यात.
ओढते ओढते.
पहिला पहिला ओवीचा मान, मग रुचीचा आणि मग ती लास्टला आली.
लाडू. करा.
शाश्वत
डॅडी तोंडात.
हा, तू बोल. ओवाळी ते भाऊरा.
आता हा हा आता ते लाव हळू, छोटस छोटस
अरे सोड.
असू दे, असू दे.
गावन.
बस. तांदूळ फेक, तांदूळ फेक आता.
आता हे नाही, आता हळद लाव, थोडीशी हळद.
हा.
हिला बघ, हे नको झालं हे बघा. असू दे बाबू, थोडा वेळ, थोडा वेळ.
ए, राहू दे ना, राहू दे, राहू दे, राहू दे, राहू दे, राहू दे.
झालं.
हो, काय झालं?
आता राखी बांधायची ना?
हा, खाली ठेव ताट बेटा, खाली ठेव.
खाली ठेव ताट, खाली ठेव. हा, दीदीच्या बाजूला तिकडे लाव.
येईल बांधायला तुला. बांध.
एक फक्त गाठ बांधून सोड मग
असं असं,
अरे उलटा असं
पुढचं मी.
अगं असं नाही, असं असं नाही.
नाहीतर रक्षाबंधनला हात तोडून ठेवशील. त्याचा तर बांधते मी.
अजून एक बांध. हा, बस.
हा, असं बांध. अरे आलं रे, दीपांशूला नाही बांधलं असं.
शिकते ती.
हा, आला आला.
Very good.
दीदीच्या पाया पड अद्वैत, दीदीच्या पाया पड. हां, आणि पैसे दे. आता तर आता शोधायला जरा लागतील 5 मिनटं. हां. ती कॅडबरी बघ, कॅडबरी पडली बघ. हं. कुठे आहेत पैसे? आहेत काय? आहेत.
नक्की नसले तर राहू दे.
हां.
Very good.
आता
कोण लाडू?
बसा तिला.
दादाच्या मांडीवर बसा.
दादाने किती दिले पैसे? 10 रुपीज.
10 रुपीज.
मामा मामा.
स्माईल. लाडू लाडू लाडू.
ते दोघं दोघं इकडे उभे.
हे लाडू, तुम्ही लोक खाली बसा रे. हा लाडू, आधी तिकडे बघ कान्या. हा, एक नंबर. रुची चाललेली आहे. अद्वैत, रुचीला बाय बाय कर. ओवीला ठेवून घेतलेली आहे अद्वैतने फायनली.
ती बघ माझी.
ओवीला ठेवायची का जाऊ दे?
अरे मी जाते.
अद्वैत, ओवीला जाऊ दे का राहू दे? आणि दीदीला, रुची दीदीला? तो पहिल्यापासून तिला जाऊ देच बोलतो. त्याला माहिती आहे थांबून काय फायदा नाही, ती थांबणारच नाही.
तू थांब, मी जाते.
नाही, ओवी दीदी नाही जाते. चलो, बाय बाय रुची.
तू
बाय कर, बाय कर, बाय बाय.
ऐक ना, ऐक ना, ऐक ना.
बाय कर, बाय कर.
बाय.
कन्फ्युज झाली.
थांब थांब, मम्मी बघ, ये मला दे. ये.
दीदी सोबत चालली.
जाऊया आपण.
ती तयारच असते, कोण नेईल काय मला.
चल ये चल. तर मंडळी, माझं आजचं रक्षाबंधन राहिलेलं आहे. गेल्या वर्षीसुद्धा मी रक्षाबंधन केलेलं नाही आहे आणि मला वाटतं ही प्रथा मी आता बंदच करणार आहे, कारण की मुलं लहान असल्यामुळे जाता येत नाही आहे. त्याच्यात कालच 8 तारखेला घोडबंदर रोड पूर्णपणे बंद केलेला आहे आणि मला हे रात्रीच समजलं, रात्रीच बंद केलं आहे. तर नालासोपारावरनं मला बसचंच ऑप्शन असतं, ट्रेननी मी प्रवास करू शकत नाही, कारण अनार्या तर खूप छोटी आहे, त्याच्यामुळे ट्रेननी जमणारच नाही आणि ट्रेनला भयंकर गर्दी असते रक्षाबंधनच्या दिवशी. तर आणि भावांनासुद्धा मी म्हणाले की तुम्ही येऊ नका, देवाने 3-3 भाऊ दिलेत, तर खूप मी लकी समजते स्वतःला. त्यांना दीर्घायुष्य लाभू दे आणि सुखी राहू दे. दिवसभरात तिघांनी पण मला 2-3 वेळा फोन केले, याच्यातच मी माझं समाधान मानते आणि याच्यातच माझं रक्षाबंधन आलं. राखी बांधली म्हणजेच बहीण भावाचं नातं असतं असं नाही, एकमेकांना जीव लावला, एकमेकांना विचारपूस केली, एकमेकांवर प्रेम केलं, चौकशी केली, यातच सगळं आलं. तर खूप मिस केलं तिघांना मी आज, कारण का आमचं दरवर्षी खूप छान रक्षाबंधन असतं. तुम्ही आधीचे माझे व्लॉग बघितले असेल तर जर मी नाही गेली तर माझा भाऊ तरी येतातच इथे, बारका भाऊ तर येतोच येतो, बाकी दोघांना नाही जमलं तरी पण. आणि असो, यावर्षी नाही जमलं, पण बाकी इतर व्लॉग, इतर जो मी शूट केलेला आहे तो व्हिडिओ अद्वैतचा, ओवी रुचीचा आणि अनार्याचा तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. तर आज ओवी राहिलेली आहे आणि रुची गेलेली आहे, अद्वैत पण आहे. अद्वैतने ओवी दिदीला ठेवलेली आहे इथे, बोला उद्या सुट्टी आहे, संडे आहे, तर दिदी राहा. तर तिच्यासाठी खास बनवलेलं आहे चिकन. हे बघा, चिकन फ्राय केलेलं आहे, कारण वाटण नव्हतं त्याच्यामुळे इमर्जन्सीमध्ये फटाफट केलेलं आहे. तर खाऊन मला सांग कसं झालेलं आहे ते. आणि आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये. बाय.